सोमय्या या ठिकाणी आलेले होते, मात्र आपले सगळे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यानंतर त्यांना निघून जावं लागलं.
त्या विषयावर बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. चरित्र आणि चारित्र्यहीन लोक, त्यांच्याबद्दल आपली जीवा विटाळूया नको. आपलं एवढंच म्हणणं आहे की हनुमानाचं मंदिर आहे, त्याची सुरक्षा करायची आहे. तुमचं हिंदुत्व किती ढोंगी आहे ते या निमित्तानं दिसतं आणि ते आत्ता अतिशय स्पष्टपणे दिसायला लागलेलं आहे. काल आदरणीय उद्धव असं म्हणाले की तुमचं मतांपुरतं हिंदुत्व आहे, ते ह्या त्या गोष्टीतून स्पष्ट झालं, लक्षात आलं का? मुंबईमध्ये आज अनेक ठिकाणी मराठी माणसं राहत आहेत. तुमचा पक्का घराचा वादा कुठे गेला? तशातला हा बकरा आहे लक्षात. म्हणून मला असं वाटतं की आज आमची निदर्शन आहेत, आम्हाला आम्ही या मंदिराला हात लावू देणार नाही म्हणजे देणार नाही बस एवढं.
तुम्ही तुम्ही हा मुद्दा धरल्यानंतर भाजपच्या अनेक नेत्यांनी आज रांग लावली या मंदिराकडे, त्याकडे कसं बघताय आणि उलट अ, तुमच्यावर टीका केली.
त्यांना त्यांना ते एक म्हणजे आता कळून चुकलं, हातातून निसटलं तर ते ताबडतोब प्रसिद्धीला हपापलेले लोक आहेत. होय, आम्ही दिली का तुमच्याकडे कधी माझी रील घे आता प्रसिद्धी? त्यांना त्यांचा धंदा येतो, तो पहिला आला ना पोपट, त्याचा धंदाच तो आहे. त्यामुळे त्या भानगडीत पडूया नको.
त्यांनी त्यांनी त्यांनी
मूळ मुद्द्याला बगल देऊ नका. तुम्हाला राजकारणाकडे जास्त बोलायची इच्छा असते, मला नाही. मला असं वाटतं आमचं मंदिर आहे, हिंदूंचं मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, त्याची रक्षा करणं एवढंच आमचं काम.
तुम्ही किरीट सोमय्यांनी एक उद्धव ठाकरेंवरती टीका केलेली आहे की जो स्वतःच्या बापाचा होऊ शकला नाही तो काही जनतेचा काय होणार, अशा पद्धतीची टीका केली.
तू कोणाचं आहेस ते नक्की सांग, घरात लोकांना माहिती नाही तू कोणाचं आहेस ते अजून.